मिरज शहरातील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश आमणापुरे यांच्यावर हल्ला करत रुग्णालयातील तोडफोड केल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. डॉक्टरांवरील हल्ल्याप्रकरणी कारवाई करण्यासाठी दोन हजार दहामध्ये करण्यात आलेल्या अधिनियमानुसारच हल्लेखोरावर कारवाई करण्यात यावी, त्याची कठोर अंमलबजावणी करण्यात न आल्यास इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा I M A Miraj यांच्या वतीने दिला आहे. मिरजेतील स्वप्नील बालरुग्णालयात उपचारासाठी आलेल्या बालिकेच्या मृत्यूनंतर नातेवाईकांनी रुग्णालयाची तोडफोड केली आणि डॉक्टरांनाही मारहाण करण्यात आली. या प्रकरणात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टरांवरील होणारे हल्ले रोखण्यासाठी संग संमत करण्यात आलेल्या महाराष्ट्र वैद्यकीय सेवा व्यक्ती व वैद्यकीय सेवा संस्थांमध्ये हिंसक कृत्य, मालमत्तेची हानी व नुकसानीस प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती. या अधिनियमानुसार पुणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याच अधिनियमानुसार डॉक्टर आमणापुरे यांच्यावर हल्ला करणाऱ्यावरही कारवाईची मागणी करण्यात आली आहे. डॉक्टरांवरील हल्ले ही चिंतनीय बाब असून ती रोखण्यासाठी कठोर कारवाई न झाल्याने हे वारंवार हल्ल्याचे प्रकार होत आहेत. त्यामुळेच आता अधिनियमानुसारच हल्लेखोरावर कारवाईची मागणी होत असून याबाबत पाठपुरावा सुरू आहे. तरीही कारवाई न झाल्यास वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असलेल्या सर्व संघटना आणि डॉक्टरांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी अध्यक्ष डॉक्टर रविकांत पाटील, डॉक्टर प्रकाश आमणापुरे यांनी झालेल्या घटनेचा संपूर्ण घटनाक्रम सांगितला. यावेळी doctor Harshal Kulkarni, doctor Suhas Kumbhar, doctor Riyaz Mujawar यांच्यासह I am एचे पदाधिकारी उपस्थित होते.
दुर्दैवी घटना आमणापुरे हॉस्पिटलला घडलेली आहे. तर I M A Miraj आणि सर्व इंडियन मेडिकल असोसिएशनच्या इतर ब्रांचेस आम्ही निषेध करतो आहे या घटनेचा. तर समाजानं ही समजून घेतलं पाहिजे की कुठलीही गोष्ट चुकीची वाटली तर कायदा स्वतः हातात न घेता त्याची रीतसर तक्रार करून आणि कायद्यानं जी काय अंमलबजावणी होईल तशा पद्धतीनं पुढं वाटचाल केली पाहिजे. कायदे हातात घेऊन किंवा स्वतः अगदी हॉस्पिटलची तोडफोड, डॉक्टरांवर हल्ले, या सगळ्या गोष्टी आवर्जून आता थांबल्याच पाहिजेत आणि या गोष्टीचा आम्ही नक्कीच निषेध करून पुढच्या आमच्या ॲक्शन्स ठरलेल्या असतील त्याप्रमाणे आम्ही हे कर काम करणार आहोत. धन्यवाद.
प्रकार माझ्या रुग्णालयात झाला, आमणापुरे हॉस्पिटल झाला, त्याच्यावर अजून कारवाई झाली नाही म्हणून I M एने पत्रकार परिषद घेतलेली आहे. जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल केला आहे महात्मा गांधी पोलीस स्टेशनला व त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी I M A Sangli district आणि I A P Sangli district हे दोन्ही आग्रही आहेत आणि लवकरात लवकर कारवाई अशी आमची विनंती आहे. आतापर्यंत सर्व प्रेसनी, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, पोलिसांनी योग्य ते सहकार्य केलेलं आहे. इथून पुढेही त्या दृष्टीनं कारवाई व्हावी एवढीच फक्त एक विनंती.